ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीचे मोडतोड, विटंबना व सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाचा पोलीस कोठडीत हत्या करण्यात आल्याच्या निषेधार्थ व विविध मागण्यांचे निवेदन दिनांक 17 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नायब तहसीलदार उत्कर्ष देवकुळे यांना सम्यक क्रांती दलाच्या वतीने देण्यात आले.
सिव्हिल हॉस्पिटल येथे डीन कार्यालयामध्ये एका कर्मचाऱ्यानं, वरिष्ठ कर्मचाऱ्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्याचा कार्यक्रम ऑफिसतर्फे केला जातो सर्व देशभरामध्ये. तर हा इथला एक शैलेंद्र सिंग, मिट्टू सिंग जाधव आणि त्यांचे सहकारी राऊळ यांनी जो काय GR आहे का तसं करायचा असं उर्मूट प्रश्न विचारून राष्ट्रपुरुष यांचा अपमान केलेला आहे. तर त्यांना तातडीनं त्यांच्या प्रमुख डीन साहेबांनी त्यांना सेवेतून निलंबित केलं पाहिजे आणि त्यांच्यावर राष्ट्रपुरुषाचा अपमान म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तसंच या सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे सम्यक क्रांती दल या संघटनेच्या वतीने दुर्गा प्रतिष्ठान नवसमता युवक क्रीडा मंडळ या संयुक्त विद्यमानाने आम्ही परभणी येथे झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येच्या निषेधार्थ निषेध म्हणून एक निवेदन जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, राज्यपाल यांना दिलेलं आहे. तर त्या घटनेचा निषेध व्हावा आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी, माणसांना कडक सजा व्हावी या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. तसेच सोलापूर देशामध्ये जे चाललेलं आहे EVM मार्फत जे बहुसंख्य पाशवी मतं घेऊन जे अन्याय करत आहेत इतर पक्षांवर आणि त्या लोकशाही संपवण्याचा डाव हे EVM करत आहे. तर ते EVM हटवून देशाला पारदर्शक असं बॅलेट पेपरवरचं निवडणूक व्हावी आणि देशातील लोकशाही संविधान वाचवण्यात यावं अशा प्रकारचं निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी शासनानं गांभीर्यपूर्वक या तिन्ही प्रकरणाचा अभ्यास करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.